खडकवासला मतदारसंघाचे आमदार, विजयाचे शिल्पकार भीमराव तापकीर यांनी पुणे महानगरपालिकेमध्ये यावेळेस विरोधी पक्ष नेताच असणार नाही. छत्तीस, सदोतीस, अडोतीस मध्ये आमचे सर्व उमेदवार विजयी झाल्याने हा विजय कार्यकर्ता व भाजपा यांच्या मेहनतीने मिळालेला आहे, असं सांगताना त्यांनी मतदारांचे आभार मानले. आता कसोटी आहे महापौर धनकवडीचा होण्याबाबत.
अण्णा, आज छत्तीस आणि सदोतीस मध्ये दोन्ही ठिकाणी पॅनेलचे पॅनेल लागलेले आहेत. याच्यामध्ये तुमचा पण फार मोठा हात आहे. काय सांगाल तुम्ही या विजयाबद्दल?
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पुणे महानगरपालिकेच्या निवडणुका झालेल्या आहेत. अशा सर्व महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीचं वर्चस्व संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला पाहावयास मिळत आहे. मुंबई असो, नाशिक असो, पुणे असो, कोल्हापूर असो, इचलकरंजी असो, अशा संपूर्ण मोठ्या शहरामध्ये भारतीय जनता पार्टीचं वर्चस्व आपण पाहत आहोत. पुणे शहरामध्ये जे असणारे जे प्रभाग आहेत, आज आपण जे बोललेले आहेत की प्रभाग क्रमांक छत्तीस व सदतीस या दोन्ही प्रभागामध्ये या ठिकाणी जे आमचे उमेदवार होते भारतीय जनता पार्टीचे, ते आठीच्या आठी संपूर्ण पुणे शहरामध्ये जे एकशे पासष्ट उमेदवार या ठिकाणी उभे होते, मला वाटतं एकशे चाळीसच्या पुढे आमची संख्या ही जाणार आहे.
थोडं जवळ घ्या. सुपडा साफ करून टाकलाय तुम्ही विरोधकांचा.
त्यामुळं सर्व महानगर
म्हणजे पुणे महानगरपालिकेमध्ये पण विरोधक तुम्ही ठेवणार नाहीये.
पुणे महानगरपालिकेमध्ये विरोधक हा राहणार नाही. याचं कारण एकच आहे की ग्राउंडवर जाऊन काम करणारी भारतीय जनता पार्टी आहे. आमचे नेते असो किंवा आमचा नगरसेवक असो, हा खरं तर तळागाळामध्ये जाऊन काम करतो. त्यामुळे विरोधकाकडे असं पाहिलं गेल्याच्या नंतर मला वाटतं विरोधक या ठिकाणी आपल्याला दिसणार नाही.
विरोधी पक्ष नेता पण पुणे महानगरपालिकेत होणार नाही.
आता तो आमची जर तेवढं बहुमत दिलं तर त्याचा कशाला आपण विचार करायचा? बहुमत असेल तर आम्ही त्याचा विचार करणार नाही विरोधी पक्ष नेत्याचा.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. Top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.